हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस, शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी अयन उत्तर ऋतू वसंत मास फाल्गुन पक्ष कृष्ण तिथी. मित्रांनो, आजची षष्टी तिथी आहे. उत्तर रात्री दोन वाजून सेहेचाळीस मिनिटांनंतर सप्तमी तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे. नक्षत्र मित्रांनो अनुराधा नक्षत्र आहे. रात्री अकरा वाजून बत्तीस मिनिटांनंतर ज्येष्ठा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो वज्रयोग आहे. सायंकाळी सहा वाजून एकोणावीस मिनिटांनंतर सिद्धी योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो गरज करण आहे. दुपारी एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनंतर वनिष्करणाला सुरुवात होईल आणि मध्य उत्तर रात्री दोन वाजून सेहेचाळीस मिनिटांनंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार. सूर्य मीन राशीत असेल, चंद्र वृश्चिक राशीत, गुरु वृषभ राशीत, तर शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सहा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोड्या अक्षात एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, छोटासा हरोम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्त मानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतर कलियुगे प्रथम पाती जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रवाणी शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सर उत्तरायणे वसंत ऋतू फाल्गुन मासे कृष्ण पक्षे गुरुवार वासरे किंवा बृहस्पती वासरे अनुराधा नक्षत्र वज्र योगे गरस्कर निपतायाम षष्ठी शुभतिथौ वीर गोत्रात उत्पन्न मिकडाप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी ते एक वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वर बदललेल्या वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हा आपली ही धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक वीस, चोवीस, पंचवीस आणि सव्वीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आता नाही. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक चोवीस आणि सव्वीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सव्वीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक वीस, चोवीस आणि सव्वीस.
मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त आता नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिनांक सव्वीस, वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिनांक सव्वीस, भूमिपूजन तथा पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त आता नाहीत. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिनांक सव्वीस. मित्रांनो, ही प्राणप्रतिष्ठा आपण कोणत्याही देवी देवतांच्या मूर्तीची करू शकता. घरी करा किंवा मंदिरात करा. घरी करणार असाल तर याला काही नियम आहेत मित्रांनो. प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर आपल्याला संबंधित मूर्तीवर संबंधित देवतेचा अभिषेक घेणे क्रम प्राप्त आहे मित्रांनो. जे मंदिरमध्ये पुजारीच्या माध्यमातून केले जाते म्हणून तेथील मूर्ती ही जागृत राहते, पण आपली घरच्या देवघरातील मूर्ती ही जागृत राहत नाही, आपल्याला प्रसन्नता वाटत नाही, आपले मनोकामना पूर्ण होत नाही मित्रांनो. याचे कारण आपण त्या मूर्तीमध्ये जागृतपणा ठेवत नाही. तर ठेवत ठेवणार असाल, अभिषेक घेणार असाल तरच आपण आपल्या देवघरामध्ये मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करा, आवश्यक असेल तर, अन्यथा करू नये मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेमध्ये वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपा ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्यासाठी मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी आहे मित्रांनो, चांगला दिवस आहे. दिनविशेष मित्रांनो, संत एकनाथ महाराजांची महाषष्ठी आहे मित्रांनो. तर या संबंधी आपण संतांचे चरित्र चे अध्ययन करा, मनन चिंतन करा आणि आपल्या जीवनामध्ये त्यांचे जे गुण आहेत, सद्गुण आहेत ते उतरवण्याचा प्रयत्न करा. म्हणजेच ही महाषष्ठी साजरी केल्याचा आपल्याला अभिमान वाटेल मित्रांनो आणि खरोखरच आपल्याला त्यामध्ये समाधान वाटेल. मित्रांनो, रात्री उशिरा दोन वाजून सेहेचाळीस मिनिटांपर्यंत दग्ध योग आहे. हा जनशांती संबंधी दग्ध योग आहे. हा या दग्ध योगाच्या काळामध्ये जे काही बालक जन्म घेतील त्यांची जनशांती बाराव्या दिवशी त्यांच्या राहत्या घरी पंडिताच्या माध्यमातून विधिवत करावी लागते मित्रांनो. आणि नाही केली तर पुढे जाऊन आपल्याला मुहूर्त काढावा लागतो आणि पंचांग बदलले तर आपण मात्र सर्व विसरून जातो मित्रांनो. पण बाळाच्या जीवनात येणारे शुभाशुभ घटना ह्या थांबत नाही मित्रांनो. तेव्हा आपल्याला ही जनशांती करणे आवश्यक आहे. यानंतर भद्रा योग या वेळेनंतर सुरू होतो मित्रांनो. हा अशुभ योग आहे. तेव्हा रात्रीचे वेळ आहे, त्यामुळे आपण याकडे काही खास लक्ष देण्याची गरज नाही, पण उद्या सूर्योदयापासून पुढील काळामध्ये तो असणार आहे तेव्हा आपल्याला शुभ कामं टाळायची आहेत मित्रांनो. महत्वाचे षष्ठी श्राद्ध कर्म आहे. या तिथीवर आपले कोणी पूर्वज आपल्याला सोडून परलोकामध्ये निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म करणं गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण करा. पंडिताच्या माध्यमातून विधिवत करा आणि अपराह्न काळात करा, तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल तर करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू नये याची काळजी घ्या, अन्यथा आपल्याला दोषही लागू शकतो. जे रेग्युलर आपण करतात ते करू शकता मित्रांनो, त्याचा काही प्रश्न येत नाही. राहुकाळ मित्रांनो दुपारी दीड ते तीन वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपले कामे बिघडवतो मित्रांनो. तेव्हा आपण इतर वेळेमध्ये आपली महत्वाची कामे पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होईल. प्रमुख गोचर अस्तंगत ग्रहांमध्ये शुक्र आणि शनी हे दोन्ही ग्रह अस्तंगत झालेले आहेत मित्रांनो. अर्थात ते रवीजवळ सूर्याजवळ असल्यामुळे तेजहीन झालेले आहेत, निर्बल झालेले आहेत, ते कुठल्याही प्रकारचे फळ देण्यास लायक नाहीत मित्रांनो. तेव्हा आपण या संबंधी काही माहिती हवी असेल तर पंडित किंवा ज्योतिषाच्या माध्यमातून ती जाणून घ्यावी मित्रांनो. काही पूजा अर्चा वगैरे करायची असेल तर. धन्यवाद मित्रांनो. आजचा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले मित्रपरिवार सह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिवा महादेवा.